महाराष्ट्रातील या किल्ल्यामध्ये आहे दगडात कोरलेली तलवारीच्या आकाराची एक अद्भुत विहीर. तीही पन्नास मीटर लांब, तीन मीटर रुंद आणि तीस मीटर खोल. या विहिरीत उतरण्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस मोठ्या पायऱ्या आहेत. तसेच विहिरीमध्ये एक महादेवाची पिंड देखील आहे. या किल्ल्याचे नाव दातेगड असे असून हा किल्ला साताऱ्यातील पाटण तालुक्यात आहे. पाटणजवळील दातेगड या किल्ल्याबद्दल फार कमी बोललं जातं. हा इतिहासातील एक अनोखा किल्ला आहे. या किल्ल्याला निसर्ग देवतेकडून नैसर्गिक काळ्या कातळाची तटबंदी लाभलेली आहे. तसेच या किल्ल्यावरील बऱ्याच वास्तू या काळ्या कातळात कोरलेल्या आहेत. पंधराव्या शतकात हा किल्ला शिर्क्यांकडे होता. मलिक उत्तरजारने शिर्क्यांचा पराभव करून हा किल्ला बहामनी राज्यात सामील केला. बहामनीचे तुकडे झाल्यानंतर हा किल्ला आदिलशहाकडे गेला. पंधराशे बहात्तर मध्ये पाटणकरांना या किल्ल्याची देशमुखी मिळाली होती. अफजलखान वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकून घेतला. या किल्ल्याचे सौंदर्य पाहून महाराजांनी याचे नाव सुंदरगड असे ठेवले. दगडात कोरलेल्या वास्तू, काळ्या कातळाची तटबंदी आणि दगडात कोरलेली तलवारीच्या आकाराची एक अद्भुत विहीर खरंच या किल्ल्याला खूप सुंदर बनवतात. आयुष्यात एकदा तरी या किल्ल्याला नक्की भेट द्या.